डॉक्टर हेडगेवार दंत महाविद्यालयातर्फे मोफत दंत तपासणी. हिंगोली तालुक्यातील दिग्रस करहाळे येथील स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये तसेच ग्रामपंचायत कार्यालय दिग्रस करहाळे या ठिकाणी दिनांक 22 एप्रिल रोजी डॉक्टर हेडगेवार दत्त महाविद्यालय यांच्यातर्फे मोफत दंत तपासणी करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर प्रीती केंद्रे, डॉक्टर पूजा खरबर, डॉक्टर शुभदा काळे, डॉक्टर साक्षी करळे, डॉक्टर वैष्णवी कल्याणी, डॉक्टर आकांक्षा ममदे, डॉक्टर यशस्वी केने, डॉक्टर श्रद्धा निळकंठे, डॉक्टर वैष्णवी कोंडावार, डॉक्टर तेजस्विनी नागने, डॉक्टर तेजस्विनी पाटील, डॉक्टर मोहन घुले यांनी स्वामी विवेकानंद विद्यालय येथे व ग्रामपंचायत कार्यालय दिग्रस येथे मोफत दंत तपासणी केली आहे. यासाठी मुख्याध्यापक शामराव जगताप, पत्रकार शिवाजी करहाळे, राज करहाळे, PR Patil तसेच ग्रामपंचायतमध्ये संभाजी कराळे, रावसाहेब कराळे, संतोष कोरडे, विठ्ठल खोंडे, गजानन साखरे, जनार्दन करहाळे यांच्यासह ग्रामस्थ व शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.